जरांगे निघाले पोकळ. आपण सर्वांनी तो डायलॉग ऐकलाच असेल, मैं जो बोलता हूँ वो कभी नहीं करता और जो नहीं बोलता वही करता हूँ. असेच काही काल आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगेच्या महाविराट भव्य सभामध्ये घडले. मागील 6 महिन्यापासून मनोज जरांगे पाटील marathi बांधवांना खेळवत आहे का असा प्रश्न पडायला लागला. आता सर्व marathi बांधवांनी मनोज जरांगेला मराठा योद्धा घोषित केलं. कोणी म्हणले आमचे छत्रपती शिवाजी महाराज आहे, तर कोणी म्हणलं हा एकमेव मराठा नेता आहे. मनोज जरांगे मागील 6 महिन्यापासून मराठ्यांचे मोर्चे काढतात आणि बोलतात ही अंतिम लढाई आहे, ही शेवटची लढाई आणि ही महालढाई आहे आणि ही मोठी लढाई आहे. आरक्षणासाठी मुंबईत गेले, दिवाळी साजरी केली आणि म्हणाले आपले आता सर्व मराठ्याचे आंदोलन संपले. पुन्हा सगळ्या सोयऱ्याच्या कारणावरून सर्व marathi बांधवांना पेटून दिलं. काल जी आंतरवाली सराटीमध्ये सभा झाली त्या सभेला नाव दिलं होतं महाविराट मराठा सभा. त्या सभेला एकूण 10 ते 25 हजार लोक आले होते. पण या सभेमध्ये मनोज जरांगे म्हणलेच काही नाही. लोकांना बोलण्याचा चान्स देणार होते, मराठ्यांचं ऐकून घेणार होते, पण त्यांनी लोकांच्या हातात माईक दिलाच नाही. अगोदर म्हणत होते आपण या लोकसभेच्या निवडणुकीला या राजकीय नेत्यांची लायकी दाखवू, आपण प्रत्येक गावामध्ये हजारो उमेदवार उभा करू. आणि त्याच सभेत म्हणतात आता असं करून आपल्याला फायदा नाही, आपल्याला याचा तोटा होईल. आणि जरांगे म्हणताय आपल्याला लोकसभा महत्त्वाची नाही, आपण विधानसभेमध्ये यांना आपला हिसका दाखवू. म्हणजे 6 महिन्यापासून सर्व marathi बांधव आपले कामधाम सोडून यांच्या पाठीमागं आरक्षणासाठी पळत होतं, ते सर्व पाण्यात गेलं. ते म्हणतात प्रत्येकाने आपल्या गावातील लोकांशी बोला आणि तिथे एक मराठ्याचा उमेदवार उभा करा. काय आपल्याला हे सर्वांना माहिती आहे का, लोकसभेमध्येच आरक्षणाच्या बाबतीतला विषय पूर्ण होऊ शकतो, विधानसभेमध्ये त्याला काही महत्त्व राहत नाही. आणि जरांगे पाटील त्याच विधानसभेला म्हणतात आता आपल्याला याचं काही घेणं देणं नाही. लोकांना म्हणतात घरी जा, गावात शांतपणे विचार करा आणि स्वतःचा उमेदवार स्वतःच उभा करा. मनोज जरांगेंनी सभा घेतली आंतरवाली सराटीमध्ये आणि लोकांना म्हणतात आपल्या आपल्या गावात जाऊन बैठक घ्या. ते म्हणाले होते आपण हजारो उमेदवार उभा करू आणि EVM मशीनला बॅन करू. आता त्याचं काय झालं? कालच्या सभेमध्ये मनोज जरांगेंनी जे बोललं ते marathi आरक्षणाच्या बाबतीत त्याचा विषय काहीच नव्हता. आता marathi बांधवांनी विचार करायला हवा, आपण नेमकं आरक्षणासाठी लढतो आहे का एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागं उभा राहून त्याच्यासाठी लढतो आहे.